नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण संत्र्याचा ज्यूस बनवणार आहे. तर संत्र्याच्या ज्यूसमुळे आपली रोगप्रतिकारशक्ती ही शरीराची वाढते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा.
संत्र्याचा ज्यूस करण्यासाठी मी ह्या दोन संत्र्या घेतलेत.
आपण आता हे संत्र सोलून घेऊया. संत्र सोलून झालंय. आपण आता हे एक एक करून ह्याचे सगळं हे काढून टाकूया. हे असं असतं ते पूर्ण काढून टाकूया ह्याच्यावरच्या साली अशा. हे पूर्ण असं साफ करून घेऊया सगळं आपण. हे अशा प्रकारे हे सर्व वरचं आवरण हे काढून घ्यायचं. आपलं आता हे सर्व काढून झालेलं आहे. मी हे ज्यूस करण्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये हे मी सर्व संत्र सोलून घेतलेली टाकते. त्याच्यामध्ये आता आपण थोडीशी साखर, अर्धा ग्लास पाणी आणि हे आपण मिक्सरला वाटून घेऊया नंतर. हे मी मिक्सरला व्यवस्थित चांगलं बारीक वाटून घेतलेलं आहे. जर साखर तुम्हाला नको असेल तर तुम्ही साखर नाही टाकली तरी चालेल. मी टोप घेतला आहे. आता आपण गाळण्याने गाळून घेऊया. थोडं थोडं मी असं हे गाळून घेते आणि हे चमच्याने असं हे करून, माझ्याकडे छोटं गाळणं आहे त्याच्यामुळे, तुमच्याकडे मोठं असेल तर मोठ्याने हे करा.
हे असं चमच्याने हळूहळू हलवून पूर्ण ज्यूस खाली पडतो. बाहेरच्या विकतचा ज्यूस घेण्यापेक्षा आपण घरी ज्यूस केलेला कमी पैशामध्ये तयार होतो आणि मिक्स पण आपण काय बाहेर करत नाही बाहेरच्यासारखं, आणि चवीलाही ओरिजिनल ज्यूस चांगला लागतो. तर हे असं चमच्याने हे पूर्ण हे करून आपण हे काढून टाकणार आहे, गाळण्यामध्ये आहे ते. अशा प्रकारे आपला हा ज्यूस पूर्ण गाळण्याने गाळून झालेला आहे आणि असा हा त्याच्यामधला चोथा आपण आता काढून टाकणार आहे. आपण आता हा ज्यूस ग्लासमध्ये ओतून घेऊया. पूर्ण एक ग्लास भरून आपला ज्यूस 2 संत्र्याचा तयार झालेला आहे. आपला संत्र्याचा ज्यूस तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.